नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर नऊ ते दहा लाईनी या ट्रॅक्टरच्या आणि तीन लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे पुढे. अतिवृष्टी झाल्यामुळे दोन दिवस मार्केट बंद होतं मागे, आज पुन्हा चालू झालेलं आहे. बघूया आजचे कसे बाजारभाव आहे. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कांद्याचे बाजारभावाचे डेली अपडेट मिळत जाईल. व्हिडिओमध्ये एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण भाव सांगितलेले असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला व आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. चला भाव बघू. आज ट्रॅक्टरमधले लिलाव चालू झालेले आहे मित्रांनो, बघूया ट्रॅक्टरमधील कांद्यांना कसा भाव असतो. सुरुवातीला आपण ट्रॅक्टरचे लिलाव बघू, नंतर पिकअपचे बघू. चला भाव बघू. उन्हाळी काय भाव गेला दादा?
सातशे एक्कावन्न.
सातशे एक्कावन्न. कुठला हो कांदा?
जोपूर.
जोपूळ. सातशे एक्कावन्न गेलेले जोपूळचा कांदा आहे. कोणतं बियाणं आहे?
प्रसाद.
प्रसादचं का? बरं. काय नुकसान पावसाने?
नुकसान झालंय ना काही.
हा का? बरं. सातशे एक्कावन्न गेलेलं आहे. बघू पुढं. उन्हाळी ड्राय माल एकदम सुपर क्वालिटी. काय भाव गेलो?
अकराशे.
अकराशे. कुठला आहे कांदा? मडकी जाम. अकराशे रुपये. कोणतं बियाणं? का कोणतं बियाणं होतं? खर्च अकराशे एक्कावन्न. बरं. पावसानं काय नुकसान? बरं. काय भाव गेले आपले?
तो एक हजार पंच्याहत्तर.
एक हजार पंच्याहत्तर. कुठले हो कांदे?
मरके.
मडके जाम. एक हजार पंच्याहत्तर. One thousand seventy five rupees. कोणतं बियाणं?
आपलं घर घरगुती.
घरगुती. बरं. एक हजार पंच्याहत्तर. काय भाव गेले बाबा गोल्टी? किती? सहाशे अकरा. सहाशे अकरा. काय भाव गेलो?
चौदाशे पंचवीस.
चौदाशे पंचवीस.
हा, देवपूर सटाणा.
कुठले कांदे? देवपूर सटाणा. बरं. चौदाशे पंचवीस गेलेले. One thousand four hundred twenty five rupees. चौदाशे पंचवीस. ड्राय माल एकदम. पावती बघू शकता. चौदाशे पंचवीस. One thousand four hundred twenty five rupees. कोणतं बियाणं?
पुन्हा फुरसंगी बियाणे.
पुन्हा फुरसंगी का?
हां,
बरं. कुठले बोलले? सटाणा.
सटाणा देवपूर.
बरं. पावसान काय नुकसान
नुकसान भरपूर होईल तिकडे.
भरपूर झाले का?
हा, भरपूर होईल.
बरं. तुमचे चाळीत होते का मध्ये?
हा, चाळी ते मळे माल आहे.
हां हां. ड्राय माल आहे.
पहिली उपटेल माल आहे पावसाच्या आधीच.
हा ना. किती दिवस झाले काढून?
याला एक महिना दहा बारा दिवस झाले.
बरं. चौदाशे पंचवीस गेलेले. आठशे साठ गेलेले. आठशे साठ गेलेले. काय भाव गेले? तेराशे. कुठले रे?
वानरवाडी.
वनारवाडी. तेराशे. बरं. One thousand three hundred rupees दिले ना आता तो Sheti Katta.
Sheti Katta.
हो. सबस्क्राईब कर, लगेच कर. काय भाव गेले हो?
नऊशे. कुठला आहे कांदा? उंबरखेड. बर, नऊशे रुपये. कोणतं बियाणं? पुन्हा फुरसुंगी. ओके. दे काय भाव गेले हो खाद?
शंभर रुपये.
शंभर रुपये. बर.
मेन राहिला.
मेन राहिला का?
मेन राहील दिली.
मेन राहील दिली. दिले दादा.
डबल का?
एक हजार अकरा. बर. हे आपले
हे तेराशे पाच.
तेराशे पाच. कुठले कांदे? कुंभारे. बर, तेराशे पाच. हॅलो.
आठशे रुपये.
आठशे. बर.
आठशे दोन.
आठशे दोन. आठशे दोन गेलेले. सातशे एक्क्याण्णव. बर, गेले आठशे. कुठला आहे कांदा?
लोणवाडीचा आहे ना.
लोणवाडी. बरं, आठशे आठशे रुपये. पावसानं काही नुकसान झाले नाही?
आता हे पण एक नुकसान आहे हे सगळं.
ओले झाले ते. बरं बरं.
मग
वावरातच होते कांदे?
मग आता अजून हा सीझनच चालू आहे.
सीझनच चालू आहे.
बाहेर काढायचं.
हा ना.
सीझनच चालू आहे आता.
बरं बरं. आठशे. त्यात भाव नाही आता.
सात आठ रुपये काय होणार?
काय परवडत नाही.
ते म्हणजे छाप लागेल, मला होईल.
हा.
आता काय आम्हाला छाप लागायची पर्याय.
काय भाव गेला हो? किती गेला? किती गेला?
एक हजार साठ.
एक हजार साठ.
बावन्न.
बर. कुठला आहे कांदा?
कांदा उंबरखेड.
उंबरखेड. एक हजार साठ गेलेला आहे.
बावन्न, नऊशे बावन्न.
एक नऊशे बावन्न, सॉरी, नऊशे बावन्न गेलेला आहे. Nine hundred fifty two rupees. शेतकरी नाही इथं. बघू पुढं. गेला दादा कांदा आठशे. कुठला आहे हो कांदा? पिं केतकी पिंपळगाव. आठशे रुपये. पावसानं काही नुकसान? ओले झाले का? काय भाव गेले हो कांदे? सव्वा नऊशे. नऊशे पंचवीस. कुठले कांदे? साकोरे. बरं. पावसानं काही नुकसान? नुकसान पावसानं भरपूर नुकसान. हा का? वावरातच होते का? बरं, ओले होऊन गेले. नऊशे पंचवीस. काय भाव गेले का हो दादा? नऊशे ब्याण्णव. गेले हो कांदे?
सहाशे रुपये.
सहाशे. कुठले कांदे?
पालखेड.
पालखेड. ओले झाले ते काय? काय भाव गेले का हो? किती गेले? नऊशे सव्वीस. कुठले कांदे? आहे का? किती गेले? नऊशे सत्तावन्न. Nine hundred fifty seven rupees. कुठले कांदे? वडनेर भैरव. बर, नऊशे सत्तावन्न. आपले किती गेले हो? सातशे एक. बर. काय भाव गेले?
एक हजार पंचावन्न, one thousand fifty five rupees. कुठले हो कांदे?
बहादुरीचे भाऊ पस्तावा झाला आज आम.
बहादुरी का हो?
मग काय अरे टिबल पत्ती माल आहे.
टेबल पत्ती बरोबर आहे. एक हजार पंचावन्न गेला फक्त. शनिवारी होते का? शनिवारी बरं. तेराशे का?
हा, शुक्रवारी तेराशे गेला, आज एक हजार.
आज एक हजार.
त्यांना लाजा वाटाय पाहिजे ना.
बरोबर आहे. आज लय कमी आहे.
काय भाऊ काय काही बी तुमचे खळे बसले मग आमच्याकडून काढायचं का?
<laughs>
हं? आमचं भिजू राहिलं तिकडं काय.
बरोबर, शेतकऱ्यांचे नुकसान झालं ना. बरोबर. एक हजार पंचावन्न गेलेले. बघू पुढं काय हो गेले बाबा कांदे? एक हजार नव्वद. कुठले हो? खेर शिरवाडी बनी. बरं, कोणतं बियाणं? एक हजार नव्वद का? हो बरं.
नऊशे रुपये.
नऊशे. कुठले कांदे?
कुर्नोली.
कुरनोली. बरं, कोणतं बियाणं? येलोरा. नऊशे रुपये. ओले झाले ते का?
नाही नाही, चाळी ते काय.
चाळीत आहे ना? बरं. उन्हाळे काय भाव गेला हो का कांदा?
साडेसातशे.
साडेसातशे रुपये. कुठले कांदे?
खंडाळा.
खंडाळवाडी. साडेसातशे रुपये. परवा होते का? परवा किती गेले होते? साडेसातशे गेले आज. उन्हाळे काय भाव गेला हो आपला?
सहाशे चौदा रुपये.
सहा सहाशे चौदा. कुठले कांदे?
शिरवाडी.
शिरवाडीवाणी. सहाशे चौदा. उन्हाळे काय भाव गेले काका कांदे? आठशे एक्क्याऐंशी. कुठला हो कांदा? वडनेर. कोणतं बियाणं? घरगुती. आठशे एक्क्याऐंशी. बर. हो गेलो
मुलाच केला नाही भाऊ.
नाही, वल्ला झालाय म्हणून का?
नाही नाही, भाव घेतले नाही कोणी.
मग
तीनशेची बीट लागली, तीनशेवरून दोनशेवर आले, दोनशेवरून शंभरवर आले.
वल्ला झालाय म्हणून.
काय आता त्यांना काय जमलं काय माहिती. वल्ला
हा, वल्ला तर झालेलाच आहे. हा, कुठले कांदे?
हे घागबारी.
काय भाव गेले दादा? साडेआठशे. कुठला हो कांदा? वडनेर. बरं, साडेआठशे गेलेले. काय भाव गेली गोल्टी? किती? तीनशे साठ. बर. उन्हाळे सुपर क्वालिटी आहे, पंचेचाळीस पन्नास साईज आहे. काय भाव गेले हो? एक हजार सव्वीस. कुठला आहे कांदा? सुरगाणा. कोणतं बियाणं? येलोराचं. एक हजार सव्वीस. एक सारखा माल आहे, मस्त कोरडा माल आहे. एक हजार सव्वीस.
पाच सौ.
पाचशे.
हा, माल साकोऱ्याचा आहे.
बरं, कुठला आहे माल? साखरा. काय भाव गेली गोल्टी?
तीनशे पंच्याहत्तर.
तीनशे पंच्याहत्तर. बर. काय भाव गेला हो? किती? नऊशे. कुठला आहे कांदा? पिंपळणारे. नऊशे रुपये गेलेले आहे. नाईन हंड्रेड रुपीज. नऊशे. मीडियम साईज आहे, कोरडा आहे माल.
किती गेली गोल्टी?
चारशे चाळीस.
चारशे चाळीस. कुठले? पळणार. बरं, चारशे चाळीस गेलेले. काय भाव गेले हो कांदे? नाही इथं. हे किती गेले?
अरे लायकी नाही त्या कांद्याची, चारशे रुपये घ्यायची व्यापाऱ्याची.
चारशे गेले का?
हा, मार्केटचे.
चारशे गेले. कुठले कांदे? बर,
आणि गोल्टीचा भाव चारशे ना.
हे ओले नाही झाले ना?
अरे ओले का पाय ना.
कोरडा माल आहे ना? बरोबर आहे. चारशेचीच बीट लावली का?
हा, एकच शब्द काढला निघून गेले. काय लुटायचे धंदे चालू केले काय मार्केट कमिटीनं
बरोबर.
ना?
चला, चारशे रुपये गेलेले. काय भाव गेले हो काका?
नऊशे.
नऊशे एकाहत्तर. कुठले कांदे? कोणतं बियाणं? हा, घरगुती. नऊशे एकाहत्तर. कोरडा आहे माल. हम्म. काय भाव गेले हो?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न. कुठला आहे हो कांदा?
पिंपळगाव तू.
धूम पिंपळगाव. कोणतं बियाणं आहे?
हे प्रशांतचे.
प्रशांतचं. बरं, बाराशे बावन्न. One thousand two hundred fifty two rupees. Size पण चांगली. किती दिवस झाले काढून?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस. हा, बरं. कोरडा आहे माल. बाराशे बावन्न गेलेला. हे आपले काय भाव गेले? किती? नऊशे ऐंशी. कुठला आहे माल? धूम पिंपळगाव. नऊशे ऐंशी गेलेले. नऊशे ऐंशी. काय भाव गेले दादा? पाचशे एक्कावन्न. आठशे. कुठले हो? धूम पिंपळगाव. बरं, आठशे एक्कावन्न. बियाणं खराब निघाला काय? बरं. काय भाव गेले हो? नऊशे. कुठला आहे कांदा? सारवा खुर्द. नऊशे. बरं. काय भाव गेला भाऊ? अकराशे. कुठला हो कांदा? नळवाडी. अकराशे. कोणतं बियाणं? घरचं. बरं. काय भाव गेला?
नाही, ते तिकडं मालक आहे.
बाराशे. कुठला आहे माल?
नावडी सामान आहे
नळवाडी. बरं, बाराशे रुपये गेलेले. पावती आहे का?
बारू पावते आठी का?
बाराशे. कोणतं बियाणं? कोणतं बियाणं आहे?
रोशनचं.
फॅशनचं. बाराशे एक. One thousand two hundred one rupees. बाराशे एक रुपये. पावती बघू शकता.
काय भाव गेले आपले?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी. कुठले हो माल?
रावडा.
राऊड.
रावडा रावडा.
रावडा नऊशे ऐंशी. कोणतं बियाणं?
बियाणं नाही का?
एकच. नऊशे ऐंशी. Super quality. काय भाव गेले आपले?
अकरा अकरा.
अकराशे अकरा. One thousand one hundred eleven rupees. अकराशे अकरा. दुसरी लाईन आहे. काय भाव गेले हो? दोनशे. खादे दोनशे रुपये गेलेले खादे.
तेराशे रुपये.
तेराशे. कुठले हो कांदे? ड्राय माले. कुठले कांदे?
उमराळे बुद्रुक.
उमराळे.
बुद्रुक.
बरं, तेराशे रुपये. One thousand three hundred rupees. कोणतं बियाणं आहे रा?
येलोरा.
येलोरा. बरं, किती दिवस झाले हो काढून?
काढून पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस. तेराशे रुपये. आठशे. कुठले कांदे? राजापूर. हॅलो.
सातशे चाळीस.
सातशे चाळीस. कुठले कांदे? मातेरवाडी. सातशे चाळीस रुपये. बर, काय भाव गेलो? सातशे एक्कावन्न गेलेले आहे. बघू शकता, ड्राय माल आहे. उन्हाळे सुपर क्वालिटी, ड्राय एकदम. काय भाव गेले दादा हे?
ते अकराशे साठ.
अकराशे साठ. One thousand one hundred sixty rupees. अकराशे साठ. बरं, शेतकरी म्हणते फुकट चालले कांदे, भावच नाही. अकराशे साठ गेलेले आहे. भाव गेले हो?
सहाशे चाळीस.
सहाशे चाळीस. कुठला आहे कांदा? पालखेड. उन्हाळे. भाव गेले?
एक हजार सत्तावन्न.
एक हजार सत्तावन्न. कुठला आहे हो?
नळवाडी.
नळवाडी. कोणतं बियाणं?
घरचंच.
घरचं. एक हजार सत्तावन्न गेलेले. ड्राय माल आहे. बघू पुढं. काय भाव गेले हो? आठशे ऐंशी. कुठला आहे कांदा? दावचवाडी. काय भाव गेले का हो? किती गेले?
साडेआठशे.
साडेआठशे. कुठला हो कांदा?
दावचवाडी.
दावचवाडी. बरं, कोणतं बियाणं?
बियाणं काही सांगता नाही येणार.
सांगता नाही यायचं बियाणं.
बरं, काय भाव गेले भाऊ कांदे?
एक हजार बासष्ट.
एक हजार बासष्ट. One thousand sixty two rupees. कुठले हो कांदे?
देवेल.